पालघरमधील वाढवण बंदराला मोदींची परवानगी मिळाल्यानंतर आता बंदरासाठी तब्बल 76,200 कोटींचा निधी देण्यात आला आहे. यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सातत्याने पाठपुरावा केला असून जगातील सर्वात मोठ्या 10 बंदरांपैकी ते एक असणार आहे. महाराष्ट्राचा पुढील 20 वर्षांचा विकास निश्चित करणारं हे पोर्ट ठरेल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला होता. या बंदरामुळे पालघरमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. वाढवण बंदराजवळ 20 मीटरची नैसर्गिक खोली असल्याने तेथे जगातील सर्वात मोठे जहाज उतरणे शक्य होणार आहे. सध्या जगभरातील देश चीनमधून बाहेर पडण्याच्या विचारात आहेत. अशावेळी वाढवण बंदर भारतासाठी फायदेशीर ठरेल. भारतात येणाऱ्या मालवाहू जहाजांना अगोदर कोलंबो किंवा सिंगापूर येथे माल उतरवून पुन्हा लहान जहाजांच्या मदतीने भारतात आणावा लागतो. ती समस्या वाढवण बंदरामुळे कायमची मिटेल. त्यामुळेच वाढवण बंदर हे देशाबरोबर महाराष्ट्रासाठीही गेम चेंजर ठरणार आहे.